आणि तुम्ही जर का जागा उपलब्ध करून दिली नाही तर आम्ही गेटवर बैठक घेऊ, पण बैठक त्याच दिवशी होणार असं कळाल्यानंतर मग संबंधित सगळी यंत्रणा आली आणि मग त्यांनी साखर आयुक्तांनी विनंती केली की आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. ती घाईगडबडीनं ती सुद्धा बैठक चौदाच्या ऐवजी बारालाच घेतली असं मला कळालं, कारण चौदा ती काही बैठक झालीच नाही. आणि मग त्यांनी अकरा तारखेला मला वेळ दिली. अकरा तारखेला ती बैठक काही मी साखर आयुक्तांनी बोलवलेली नाही, फक्त साखर मी त्या बैठकीला हजर राहणार आहे. मात्र तुमचं काही म्हणणं केंद्र शासनाला कळवायचं असेल तर मी स्वतः तुमच्या बैठकीला हजर राहतो आणि तुमची भूमिका काय आहे ती तुम्ही मांडण्यासाठी अकरा तारखेला म्हणजे उद्या बारा वाजता या असं त्यांनी मला पत्र पाठवलं आणि मग ते चौदा तारखेचा मी कॅन्सल केलं आणि अकराला जायचा निर्णय घेतला. आणि मला असं वाटतं की आता राज्यामध्ये गुऱ्हाळं तर साखर कारखान्याच्या आधीच आहे, कारण साखर कारखाने आता आले, गुऱ्हाळं वर्षानुवर्ष पूर्वापर चालू झाले. खांडसुरीचा उद्योग सुद्धा जुना आहे. आणि असं असताना त्या दोन घटकांना विश्वासात न घेता किंवा त्यांचा विचार न करता जर एखाद्या कायद्यामध्ये दुरुस्ती होत असेल तर ते चुकीचे आहे. त्या त्याही घटकांचा विचार झाला पाहिजे, त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे असं मला वाटतं.